भराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क 9422081539 किंवा 8550934151.
कोकण रेल्वेने फुकट्या प्रवाशांकडून तब्बल 2 कोटी रुपयांचा दंड वसूल केलाय. रेल्वे गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या फुकट्या प्रवाशांविरोधात कोकण रेल्वेने मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत एका महिन्यात 7013 प्रकरणांमध्ये कोकण रेल्वेने 2,05,52,446 रुपये इतका दंड वसूल केलाय. फुकट्या प्रवाशांना रोखण्यासाठी रेल्वेकडून सातत्याने तिकीट तपासणीची मोहीम राबवली जाते. कोकण रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार नोव्हेंबर महिन्यात एकूण 7013 अनधिकृत, अनियमित तिकीट नसलेले प्रवासी आढळून आलेत. त्यामुळे एका महिन्यात रेल्वेने तब्बल 2,05,52,446 रुपये इतक्या रुपयांचा दंड वसूल केलाय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.